आज आपण ब्रेडपासून नवीन नाश्ता रेसिपी बनवत आहोत. ब्रेडचा पॅकेट आणल्यानंतर 3-4 ब्रेड तरी शिल्लक राहतात आणि ते कोणी खात नाही आणि त्याचं काय करायचं हा देखील प्रश्न असतो. तर मी ते 4 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत, त्याचे आपण मोठे मोठे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. अगदी तुमचा एक दिवस आधीचा ब्रेड असला तरीसुद्धा चालेल किंवा फ्रेश ब्रेड असला तरीसुद्धा तुम्ही याचे रेसिपी बनवू शकता. मिक्सरच्या मोठ्या भांड्यात टाकून आपण याचे ब्रेड क्रम्स बनवून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या मोठ्या भांड्यात टाकून आपण हे वाटलं आहे. छान बारीक असे ब्रेड क्रम्स तयार झालेले आहेत. याच्या आपण किनारी न काढताच आपण हे वाटून घेतलेलं आहे. किनारी सकटच आपण हे वाटून घेतलेलं आहे. एका मोठ्या पसरट भांड्यात मी हे काढून घेतलं आहे आणि यातलं 2 चमचे ब्रेड क्रम्स मी काढून ठेवते आहे. पुढे सांगते मी याचा आपण काय करणार आहोत ते. आता या ब्रेड क्रम्समध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही टाकू शकता. इथे मी 2 चमचे कोबी बारीक कापून टाकलेला आहे, 1 सिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे, कांद्याची पात आणि 1 गाजर किसून घेतलेला आहे. या 4 भाज्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. याशिवाय सुद्धा घरात तुमच्याकडे कोणत्या भाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकता. एक कांदा बारीक कापून टाकला आहे. कांदा, कोबी, सिमला मिरची, गाजर आणि कांद्याची पात. तर यामध्ये 1 चमचा धनेपूड टाकली आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर अर्ध लिंबू पिळलं तरी चालू शकेल. 2 चमचे मी जिरं टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स टाकले आहेत आणि आपण 2 मिरच्या
एकदम बारीक तुकडे करून यामध्ये टाकलेले आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. अर्धा चमचा
ठेचलेला लसूण मी टाकला आहे आणि थोडंसं आलं किसून टाकायचं आहे. तुम्ही आलं लसूणची पेस्ट असेल तीसुद्धा टाकू शकता. चवीपुरतं आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. ब्रेडमध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं. आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि 1 चमचा बेसन पीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. मोठे 2 चमचे घेतलेले आहे तांदळाचं पीठ आणि त्याच चमच्याने 1 चमचा बेसन पीठ टाकून आपण हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्या, ब्रेड क्रम्स आणि पिठं, मसाले आधी आपण हे सुकं छान मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्यांचं जे काही थोडंसं पाणी सुटेल त्यामध्येच आपण सुरुवातीला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान रेसिपी बनते याची.
ब्रेड राहिल्यानंतर ब्रेडचं काय करायचं हा प्रश्न असतो, तर आपण ही वेगळी अशी रेसिपी पटकन बनवू शकतो. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी मुलांना खाऊ हवा असतो, त्यासाठी आपण ही बनवू शकतो. तोपर्यंत आपण एक याच्यासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणी बनवूया. यामध्ये मी 1 कप मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप पुदिना टाकून घेतला आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, 2 आल्याचे तुकडे आणि थोडी कोथिंबीर. पुदिना कोथिंबीरची चटणी आपण बनवत आहोत. आणि आपण 2 चमचे ब्रेड क्रम्स काढून ठेवले होते ते आपण यामध्ये टाकायचे आहेत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा जिरं, पाव चमचा साखर आणि 1 चमचा मी दही टाकून घेतला आहे. यामध्ये आपण डाळ, शेंगदाणे, खोबरं, शेव हे काही न वापरता फक्त 2 चमचे ब्रेड क्रम्स आपण वापरले आहेत. यामध्ये मी 2 बर्फाचे तुकडे टाकले आहेत आणि आता आपण ही मस्त अशी चटणी वाटून घ्यायची आहे. चवीला खूप छान लागते. ब्रेड क्रम्समुळे त्याला टेक्स्चरसुद्धा छान येतं चटणीला. गरज पडल्यास 2 चमचे पाणी वाटताना टाकून घ्यायचं आहे आणि मस्त अशी हिरवीगार ही चटपटीत चटणी तयार होते. पुदिना, कोथिंबीर आणि ब्रेड क्रम्स वापरून आपण ही चटणी बनवली आहे. आता आपण आपलं मिश्रण बघूया. भाज्यांच्या ओलसरपणामध्ये थोडंसं मिश्रण ओलं झालेलं आहे. यामध्ये आता आपण 2 चमचे तीळ टाकून घेतले आहेत, 1 चमचा कसुरी मेथी टाकली आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण आपलं ओलं झालं आहे भाज्यांमुळे. यामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घेतला आहे. यामुळे रेसिपी आपली खुसखुशीत होते, आतून छान फुलते आणि भाजली जाते. आतमध्ये ती कच्ची राहत नाही, छान खुसखुशीत तयार होते. सोडा घातल्यानंतर पटकन मळून घ्यायचं आहे आणि हाताला तेल लावून आपण याचे लगेच गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही कोणतेही शेप देऊ शकता. मी याचे असे गोल गोळे बनवून घेतलेले आहेत, राऊंड शेप करून घेतलेला आहे. छोटे लाडू बनवतो तसे मी बनवून घेतलेले आहेत. सर्व पिठाचे मी बनवून घेतले आहेत आणि गॅसवर मी पॅन तापत ठेवलेला आहे. मी आप्पे पॅनमध्ये हे बनवत आहे, त्यामुळे आप्पे पॅनला सर्व खणामध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे. एक एक थेंब तेल त्यामध्ये आपण ठेवायचं आहे. डीप फ्राय करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही कोणताही शेप देऊन डीप फ्राय करू शकता, पण आप्पे पॅनमध्ये आपण वाफवून घेत आहोत, त्यामुळे अगदी 1-2 चमचे तेलामध्ये छान खुसखुशीत होतात. सगळ्या खणामध्ये हे ठेवल्यानंतर मी थोडेसे त्याला प्रेस केलेले आहेत, कारण मग ते छान भाजले जातात सगळ्या बाजूने.
आणि 5 ते 6 मिनिटं मीडियम गॅसवर हे छान भाजून घेतलेले आहेत. झाकण ठेवून आपण याला वाफ काढली आहे. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. ब्रेडक्रम्स असल्यामुळे खुसखुशीतपणा तर येतो, पण आपण बेकिंग सोडा टाकल्यामुळे आतमधून ते छान भाजले जातात. सर्व आप्पे मी उलटून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. आणि आपण वरच्या बाजूने पुन्हा कडेने थोडंसं तेल सोडून पुन्हा 3-4 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ते खालच्या बाजूने सुद्धा छान भाजले जातील.
तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने सुद्धा ते छान भाजले गेलेले आहेत. सर्व बाजूने एकसारखे भाजले गेले आहेत. अगदी कमी तेलामध्ये आपला हा नाश्ता तयार होतो. जरूर करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करायचा आहे तो नक्की करा. आतमधून सुद्धा हे अगदी छान भाजले जातात, चवीला सुद्धा खूप छान होतात. चटपटीत अशा चटणीबरोबर मुलांना देण्यासाठी हा ब्रेडचा नाश्ता जरूर एकदा करून बघा.
थोडासा ब्रेड शिल्लक राहिल्यानंतर काय करूया हा प्रश्न असतो, तेव्हा मस्त असा नाश्ता तयार करू शकता. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.